नांदेड जिल्ह्यात तापमानात झपाट्याने वाढ होत आहे अशा वाढत्या तापमानात थंड पेय आणि थंड पाण्याला मागणी वाढली आहे दरम्यान नांदेड शहरातील वाढसरूची तहान भागविण्यासाठी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दर्शन सिंग सिद्धू यांच्या वतीने थंड पानपोईची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे या पानपोहीचे उद्घाटक मुख्य ग्रंथी बाबा कश्मीर सिंगजी यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती मागील तेरा वर्षापासून नांदेड शहरातील सरूसाठी दर्शन सिंग सिद्धू यांच्या वतीने थंड पाण्याच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे रेकर सह सत्यप्रभा न्यूज नेटवर्क नांदेड ू यांच्यातर्फे गेल्या तेरा वर्षापासून वाहेगुरू पानपोईचं इथं नियोजन केलं जाते थंड पाण्याची सेवा लोकांसाठी इथं केलेली आहे यावर्षी हा चौदावा वर्ष आहे सचखंड हुजूर साहेबचे ग्रंथी बाबा कश्मीर सिंगजी यांच्या हस्ते अरदास करून याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे याचबरोबर या एरियाचे आमदार श्री बालाजी कन्याणकर साहेब हे सुद्धा यावेळी उपस्थित होते आणि हे थंडे पेयजलाची व्यवस्था दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा करण्यात आलेली आहे तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं दर्शन सिंग सिद्धू यांच्यातर्फे आम्ही विनंती करतो धन्यवाद